एकत्र चालवायचं आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे तुम्ही सर्वांनी या सगळ्या विचार करा आहे सर्वांनी जागरूकता पाळा माझी सुद्धा दर महिन्याची किंवा दर पंधराची बैठक तातडीची कधी वाटली तर दोन बैठक सुद्धा आम्ही घेऊ आम्ही सगळी डिपार्टमेंट बसू आणि फटाफट याच्यावर निर्णय करू तुम्ही चिंता करत काही कारण नाही आज मला आनंद या गोष्टीचा दोन हजार अठराचा प्रोजेक्ट जो मांडला गेला त्याचं आज भूमिपूजन झालं आणि ह्या ठिकाणी त्या भूमीपूजेचा नारळ फोडला असं प्रथम आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो आता ची आधीची संख्या वाढेल त्याच्यानंतर पुढं अजून परत वाढेल साहेब म्हटले की माझ्या डोळ्यासमोर काही ना काही नवीन घडले साहेब चांगलं काम करा आणि तुमच्या डोळ्यासमोर अजून परत काही घडेल ही निवड सापरी पण मी चालू करेल फक्त आता आपल्याला कमी झोपायचं जास्त काम आहे दोघांना हा कमी झोपायचं जास्त काम आहे मी आहे आपल्याला आम्हाला काम करणं आधी द्यायचं हुशार फार आहे कमी नाहीये पण आता मात्र हात हातात घेऊन काम करू झोपत नाही हा म्हणजे शरद स्वराज्याची निवडणूक जाते त्याची जाऊन गेली सर्वांची राज्याची जाऊ गेली अरे बाकीच्यासाठी हेलिकॉप्टर भाष्य करायला आली पण माझ्यासाठी मला हेलिकॉप्टर घ्यायला आलो सचिन माझ्यासाठी हेलिकॉप्टर काही वेगळी स्पेशलिटी आहे ना शरद सरोळे मध्ये वेगळा माणूस आहे ना काहीतरी आपला माणूस आहे तुम्हाला जी माझी भीती वाटते ती मला तुम्ही काढा पण डिसिप्लिन आहे माझ्याकडे शिस्त आहे आपण सगळ्यांना काम करू तुम्हाला तुमचा अपमान होणार नाही तुमचा सन्मान अधिकारांचा तुमचा संरक्षण ही माझी नैतिक जबाबदारी आहे पण ह्या तालुक्यामध्ये एकही मडी जाणार नाही याची काळजी आपण मात्र जास्तीत जास्त घेऊ एवढंच या निमित्ताने बोलतो आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि इथून पुढे कुठलेही शासकीय कार्यक्रम करताना आपण सर्वांनी विचार करून पत्रिका तयार करू काय काय लोकांना असं वाटतं की कारण जास्त राजकारण आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला सगळ्यांना बरोबर काम करायचं सगळे आपलेच आहे सर भाऊ आपण सगळी मंडळी सातत्याने आज विचार करतो आमच्या अंडेसाहेब इथं बसले इरिगेशन झाले इरिगेशनच कौतुक करू त्या विचारांनी जागा आपल्याला दिली म्हणजे पैसे घेऊन काय जागा तर दिली जागा दिली तर आज काय फायदा असता आपण प्रशांत कडूसकरांनी आपल्या दुबाळ साहेबांना आमचा धन्यवाद सांगा मी आपल्या डिपार्टमेंटचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या नोटेट केलेला आहे आम्ही त्याच्यावर विचार करून ठीक आहे येस सर थँक्यू धन्यवाद आपल्या सर्वांना खूप आनंदात राहा सुखात रा, चांगले राहा चांगला विचार करा वाईट विचार करू नका आणि वाईट काही कोणाला पाठवायचा प्रयत्न करू नका <laughs> सगळं चांगलं आलमेल करा आपल्या मनात पॉझिटिव्ह ठेवा शिवरायांच्या विचार मनामध्ये आणा म्हणजे वाईट विचार मनामध्ये येणार नाही सुखी राहा आनंदी राहा जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय आदिवासी